हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा व्हिडिओ थोडासा महत्त्वाचा आहे. लवकरच आपला गणेशोत्सव सुरू होणार आहे. गणेशोत्सव 2024 7 सप्टेंबरपासून आपण गणपती बाप्पांचं घरोघरी आगमन करणार आहोत. तर गणपतीची मूर्ती आपण जेव्हा घरात बसवतो तर मूर्ती घरी आणताना आपल्याला काही गोष्टींचं पालन करायचं आहे. तर त्या गोष्टी कुठल्या कुठल्या आहेत त्या बाबतीचे आज महत्त्वाचे 5 नियम मी तुम्हाला सांगणार आहे. तर ते नियम आपल्याला आवर्जून आवर्जून पाळायचे आहेत. जर आपण त्या नियमांचं पालन केलं नाही तर आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला एक मोठा दोष लागू शकतो. आपल्यावर बऱ्याच प्रकारची संकटं येतात, ती आपल्याला कळत नाही. तर या 5 नियमांचं पालन जर तुम्ही करू शकत असाल तरच तुम्ही घरी गणपतीची स्थापना करायची आहे. तर ते महत्त्वाचे 5 नियम कुठले ते आता आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर नियम क्रमांक 1, सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा नियम म्हणजे गणपती मूर्ती घेण्याबाबत. जर तुम्ही अजूनही गणपतीची मूर्ती घेतली नसेल किंवा बुक केली नसेल तर तुम्ही आवर्जून एक गोष्ट पाळायची आहे, ती म्हणजे गणपतीची मूर्ती घेताना आपल्याला फक्त गणपती बाप्पांचीच मूर्ती घरी आणायची आहे. जसं की आता बाजारात नवनवीन डिझाईन्सच्या मूर्ती येत असतात, खूप खूप सुंदर असतात. त्याच गणपतीच्या मूर्तीबरोबर त्याच्यात साईबाबांची मूर्ती असते, विष्णूंची असते, नाग असतो किंवा शंकर पार्वतींची मूर्ती असते. अन्य कुठल्याही देवांच्या मूर्तींची जोड त्यांना असते, म्हणजे रिद्धिसिद्धी असतात. तर अशा कुठल्याही प्रकारची मूर्ती घ्यायची नाही. गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत आपण जी मूर्ती स्वरूपात बाप्पांची स्थापना करत असतो ती मूर्ती फक्त आणि फक्त गणपतीचीच असावी. हा खूप महत्त्वाचा आणि खूप इम्पॉर्टंट नियम आहे जो बऱ्याचदा आपल्याकडनं पाळायचा राहून जातो. कारण की खूप सुंदर सुंदर मूर्ती बाजारात अवेलेबल असतात आणि त्या मनमोहक असतात, आपल्या मनाला मोहणाऱ्या असतात. तर आपण त्या घेऊन येतो आणि नकळत घेऊन येतो, आपल्याला कळतसुद्धा नाही. कारण की जेव्हा आपण मूर्ती स्वरूपात बाप्पांची स्थापना करतो आणि विसर्जन करतो तर ते फक्त आपल्याला बाप्पाचंच विसर्जन करायचं आहे. अन्य कुठल्याही देवतांचं आपण या काळात विसर्जन करत नाही किंवा मूर्ती स्वरूपात स्थापना करत नाही. तर नकळत गणपतीसोबत आपण त्या देवांच्या मूर्ती घेऊन येतो आणि त्या विसर्जन करतो, तर ते खूप खूप चुकीचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जसं शंकर पार्वतीची असलेली मूर्ती, तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शंकर भगवानांची मूर्ती स्वरूपात आपण पूजा करत नाही, ते वैरागी आहेत, त्यांची जी जागा आहे म्हणजे त्यांचं जे निवासस्थान आहे ते स्मशानात आहे, तर त्यांचा वास तिथे असतो आणि आपण महादेवांची पूजा करताना त्यांच्या पिंडीची अर्थात त्यांच्या लिंगाची पूजा करत असतो, मूर्ती स्वरूपातल्या महादेवांची पूजा आपण करत नाही. तर चुकूनही तशी मूर्ती आपल्याला आणायची नाही. तर नियम क्रमांक 1 जो आहे तर फक्त आपण आणताना गणपती बाप्पांचीच मूर्ती आणायची आहे.
नियम क्रमांक 2, हा सुद्धा सगळ्यात महत्त्वाचा नियम आहे. ते म्हणजे जेव्हा आपण बाप्पांची मूर्ती आणतो, बाप्पांची पूजा आपण आपल्या घरात करत असतो, तर ती जी मूर्ती आहे ती डाव्या सोंडेची असावी. तर गणपती बाप्पांच्या डाव्या सोंडेच्या मूर्तीचे आपण पूजा करत असतो. उजव्या सोंडेच्या बाप्पांची जी मूर्ती असते, म्हणजे उजव्या सोंडेचे जे बाप्पा असतात त्यांचे पूजा करण्याचे नियम विधी खूप कडक असतात, कठीण असतात, ते आपल्याकडनं शक्य होत नाही. त्याच्यामुळे आवर्जून जी मूर्ती तुम्ही घरात आणाल ती डाव्या सोंडेची असावी. म्हणजे जशी आपल्या देवघरात आपण स्थापन केलेली आहे त्या सोंडेची मूर्ती आपण जेव्हा मातीची मूर्ती आणतो तर ती सुद्धा त्याच पद्धतीने आणावी. नियम क्रमांक 3. तर आता तिसरा जो नियम आहे तर गणपतीची मूर्ती जेव्हा आपण घरात आणू तर ती मूर्ती बैठकी स्वरूपात असावी, म्हणजे बसलेले बाप्पा. जसं आपण देवळात वगैरे जातो, तुम्ही बघत असाल दगडूशेठ बाप्पांची मूर्ती किंवा अन्य कुठल्याही गणपती मंदिरात, तर बाप्पांची जी स्थापना म्हणजे बाप्पांची जी मूर्ती आहे ती बसलेल्या स्वरूपात असावी. उभे बाप्पा किंवा जे नृत्य करणारे बाप्पा असतात किंवा आणि काही कृती करत असतात, तर तशा मूर्ती आपल्याला आणायची नाही. बाप्पांची जी मूर्ती आहे ती अगदी बैठकी स्वरूपात, जशी आपली देवघरात मूर्ती असते त्या पद्धतीची. मग तुम्ही ती कुठल्याही डिझाईनची तुम्हाला आवडेल तशी आणू शकता. फक्त एक लक्षात घ्या, बाप्पांचे पाय जे आहेत ते घडीत असावे, कारण उभे बाप्पा आपल्याला आपल्या घरात आणायचे नाही. बाप्पांची स्थिरता ही 10 दिवस आपल्या घरात असावी, तेव्हाच बाप्पा आपल्याला आशीर्वाद देतील. तर उभ्या स्वरूपात त्यांना उभ्या उभ्या आपल्या घरात आणायचं नाही. तर बाप्पांची मूर्ती आणताना तिसरा आणि महत्त्वाचा नियम म्हणजे बाप्पा बैठकी स्वरूपात असावे. नियम क्रमांक 4. तर सगळ्यात अजून एक महत्त्वाचा नियम म्हणजे तर आता नवनवीन डिझाईन्सच्या मूर्ती येतात, पण त्यांना आकार देण्यासाठी वेगळं वेगळं मटेरियल वापरलं जातं. ते प्लास्टिक असतं, ते POP असतं, अर्थात प्लास्टर ऑफ पॅरिस असतं किंवा फायबर थोडंफार प्रमाणात यूज केलेलं असतं, म्हणजे आर्टिफिशियल मटेरियल यूज केलेलं असतं मूर्तींना रचना देण्यासाठी, त्यांचा आकार सुंदर बनवण्यासाठी. तर तशी कुठल्याही प्रकारची आपल्याला मूर्ती आणायची नाही. मूर्ती ही मातीची मूर्ती असावी. मग ती तुम्ही शाडू मातीची घेऊ शकता, लाल मातीची घेऊ शकता, काळ्या मातीची घेऊ शकता. कुठलीही मातीची मूर्ती, अगदी तुम्ही घरी जरी मूर्ती बनवली तरीही चालेल, पण मूर्ती ही मातीचीच असावी. नियम क्रमांक 5. तर पाचवा जो आपला नियम आहे तो अर्थात आपण देवघराच्या बाबतीत सुद्धा, म्हणजे देवघराच्या ज्या आपल्या मूर्ती आहेत तिथे सुद्धा आपण हा नियम पाळत असतो. ते म्हणजे मूर्ती जी आहे ती पोकळ नसावी. कुठल्याही प्रकारची मूर्ती तुम्ही आणू शकता, पण ती पोकळ नसावी. मूर्ती आणताना ती भरीव जड मातीची मूर्ती असावी. मध्ये कुठल्याही प्रकारचा पालापाचोळा, गवत भरलेली किंवा ज्या POPच्या मूर्ती असतात त्या आतून पोकळ असतात, वरती फक्त ढाचा असतो, तर आपल्याला ढाचा असलेली मूर्ती आणायची नाही. अगदी भरीव रेखीव मूर्ती आपल्याला आणायची आहे. तर एक गोष्ट लक्षात घ्या, मूर्ती आणताना भरीव मूर्ती आणावी, पोकळ मूर्ती आणू नये. तर हे होते आपले 5 नियम जे आपल्याला बाप्पा घरी आणताना पाळायचे आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा नियम म्हणजे, तर ही नियमावली नाही आहे, हे आपल्याला करायचं आहे. अर्थातच बाप्पांचं घरी जर आपण स्थापना करत आहोत, त्यांचं आगमन जर आपल्या घरात होणार आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला जी पाळायची आहे ती म्हणजे सकाळ संध्याकाळ बाप्पांची देवपूजा.
तुम्ही 1.5 दिवसाचा गणपती बसवताय, 5 दिवसाचा, 10 दिवसाचा, जे काही असेल, पण त्या 5-10 दिवसात आपली बाप्पांची सेवा आपल्याकडनं व्हायला हवी. किमान सकाळ संध्याकाळ त्यांना नैवेद्य, धूपदीप अर्पण करून त्यांची आरती तरी व्हायला हवी. तर हा नियम तरी आपल्याला आवर्जून पाळायचा आहे, आवर्जून आवर्जून. जर तुमच्याकडनं ही गोष्ट होत नसेल तर तुम्ही अजिबात बाप्पांची स्थापना घरात करायची नाही. कारण बाप्पा आपण आणतो, घरात बसवतो आणि आपल्याकडनं सेवा होत नाही, ती मूर्ती तशीच्या तशी बसलेली असते 10 दिवस, तर तसं आपल्याला करायचं नाही. कारण आपण बाप्पांना आणत असतो तर ते पाहुणे स्वरूपातच आपल्याकडे येत असतात, अर्थातच ते आपल्या कुटुंबाचा भाग आहे, तर त्यांचा व्यवस्थित आदरातिथ्य सोवळे ओवळे आपल्याकडनं झाले पाहिजे, तरच आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची. तर हे होते आपले महत्त्वाचे नियम, तर हे आपल्याला पाळायचे आहेत. कारण गणेशोत्सव आपण साजरा करतो पण आपण काही नियमांचं पालन करायचं विसरून जातो आणि कळत न कळत या चुकीची शिक्षा आपल्याला कुठे ना कुठे कुठल्या ना कुठल्या पद्धतीने भोगावी लागते. तर त्यामुळे या काही चुका आपल्याकडनं होणार नाहीत ही आवर्जून आवर्जून आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. असेच नवनवीन आणि महत्त्वाचे व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्वक व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.